शनिवारी दिनांक 27 रोजी सकाळी 10 वाजता माझ्या गाडीवरती एक टोळक्याने हल्ला केला. त्याच्यामध्ये चिरंजीव गाडवे हा गाडी चालवायला होता व त्याच्यासंग एक चार इसम जे होते ते अनोळखी होते. प्रत्येकाच्या हातात कोयते होते. कोयत्याने त्यांनी माझ्या गाडीकडे धाव घेतली. माझ्या गाडीकडे धाव घेतल्यानंतर माझ्या पुतण्यानी गाडी थोडी रिव्हर्स घेऊन त्यांच्या अंगाच्या दिशेने त्यांच्यावरती गाडी घातली. त्यानंतर ते दोघे बाजूला झाले. तर गाडीमध्ये असणारा चिरंजीव गाडवे यांनी त्याच्या गाडीची ड्रायव्हिंग सीटची काच खाली करून माझ्यावर बंदूक रोखली. बंदूक रोखली म्हणले, आता काय तुला सोडणार नाही, तुझं जे लई काय जे चाललंय हे सगळं संपवण्याचं काम आम्ही करणार आणि तुला तू आत्ता कुठं पळ काही कर पण तुला काय सोडणार नाही. मग असं झाल्यानंतर आम्ही तिथनं MIDC police स्टेशनला धाव घेतली. तिथं जाऊन MIDC police स्टेशनला आम्ही हा सगळा जे काही घटना घडली घटनाक्रम सांगितला. जेव्हा आम्ही गाडी मागे घेतली पुतण्यानी व एक क्रेटा गाडी होती, त्याला गाडीला थोडीशी डॅश बसला. तो डॅश बसल्यामुळे तो आमच्या मागे येऊन पोलीस स्टेशनला पोलिसांना त्यांनी सगळं तिथं जी घटना घडली ती घटना सांगितली की यांचा जीव वाचला, यांच्यावरती एक बंदूक कोयत्यानी यांच्यावरती प्रहार होणार होता, पण यांनी त्या तिथनं जी गाडी स्पीडने आणली त्याच्यामुळे हे वाचले. तर मी काल त्या सगळ्या जी गोष्ट घडली त्याचा एक थोडंसं माहितीच तो म्हणून सगळ्या मित्रांना, काही MIDCतल्या लोकांना, काही अज्ञात लोकांना सगळी ही माहिती घेतली, त्यांना हा प्रकार सांगितला. तर त्यांनी मला असं सांगितलं की गेले एक 10 ते 12 दिवसापासून हा चिरंजीव गाडवे हॉटेल ब्लिस MIDCमध्ये त्या आकाश दंडवते उर्फ चिट्याचं आहे, तर तिथं वारंवार तिथं येऊन त्यांची कुठली तरी चर्चा व्हायची. ती चर्चा अशी व्हायची की योगेश गलांडेचं पूर्ण कुटुंब संपवायचे आहे, माझं नाव फक्त याच्यामध्ये कुठे येऊन देऊ नका, कारण की माझ्या पण जीवाला धोका होईल. आज तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही जरासं सावध राहा. हे त्यांनी मला सांगितल्यानंतर मी आज रोजी आपले नगरचे SP साहेब यांना एक निवेदन दिलं. त्याच्यामध्ये त्याची जी काय हकीकत ती सांगितलं, त्याचं CDR HDR सगळं त्या हॉटेलचं चेक करायला लावलं की ह्याच्या मागं प्रामुख्याने तो चिट्या दंडवते आहे, तर त्याचं तुम्ही शहानिशा करून त्याला देखील ह्या गुन्ह्यामध्ये त्याचं देखील नाव घ्या, असं मी SP साहेबांना MIDC police स्टेशनना देखील एक अर्ज दिला आहे. तसेच आपले राज्याचे गृहमंत्री, राज्य गृहमंत्री, नाशिक चे पोलीस अधीक्षक, मुंबई पोलीस अधीक्षक यांना सगळ्यांना तो अर्ज पाठवला आहे. आणि मी त्यांच्याकडनं हीच अपेक्षा ठेवणार आहे की लवकरात लवकर याच्यावर कारवाई करून हा सगळा याच्यावरती काय नेमकं त्यांचा हेतू कुठला आहे मला मारण्याचा, ते हेतू काय आहे ते समजण्यात यावं.